बदलापूर येथील शाळकरी मुलीवर अत्याचाराच्या अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने निषेध. पुणे शहरातील अन्याय अत्याचार भ्रष्टाचारी विरोधी समितीच्या वतीने बदलापूरमध्ये झालेल्या शाळकरी मुलीवरील अत्याचार विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या संदर्भात बदलापूरमध्ये झालेल्या प्रकारामुळे सर्वच महिला व पालकांमध्ये दहशतीचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले असून त्याचा परिणाम मुलींच्या सुरक्षिततेवर प्रश्न निर्माण झाला आहे. तरी या घटनेचा अन्याय अत्याचार भ्रष्टाचार समितीच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी असे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पुजारी यांना दिले आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी योग्य ते पाऊल उचलणे काळाची गरज असल्याचे यावेळी अध्यक्ष विजया पालवणकर यांनी म्हटले आहे. या प्रसंगी पल्लवी काळोखे, जयश्री कांबळे, स्मिता पासलकर, विदुला कुलकर्णी, सोनल अकोले, रेखा बोंद्रे, अर्पणा महंकाळे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.